आहेत. त्याच्यात खूप बेकार अवस्थेत ह्यांनी ट्रेकिंग केलेली आहे.
चल रे गाड्या. नमस्कार भावांनो, कसे आहेत सगळे? आधी आपण आधी आपण सगळ्यांनी पॉंडिचेरी फिरलो, पण एक आत्ता एक रेंज ट्रेक करणार आहे पावनखिंड, म्हणजे पन्हाळगडपासून पावनखिंड आणि नंतर विशाळगडलाही जाणार आहे. हे एक रेंज ट्रॅक आहे आणि ह्याच्या ह्याच्या पाठी एक खूप मोठा इतिहास आहे. वीर शिवा काशिदांचा इतिहास आहे, बांदल सेने सेनेचा इतिहास आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पण इतिहास आहे. या.
सुरुवात आम्ही वीर शिवा काशीद यांच्या समाधीपासून केली. सोळाशे साठमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरती वेढ्यात अडकले होते. महाराज गडातून सुटण्यासाठी रात्रीच्या अंधारात बाहेर पडले, पण पाठलाग करणाऱ्यांची फसवणूक व्हावी म्हणून वीर शिवा काशीद यांना महाराजांच्या वेशात पुढे पाठवण्यात आलं. शत्रूंच्या हाती ते सापडले. त्यांना वाटलं की हेच शिवाजी महाराज. मात्र शेवटच्या श्वासापर्यंत वीर शिवा काशीद यांनी सत्य उघडं केलं नाही आणि स्वतःचं जीवन बलिदान करून महाराजांना सुरक्षित सुटू दिलं. आज आपण उभे आहोत त्या समाधीपाशी. ते इतिहासातील एक महान त्यागी मावळ्याची आठवण आजही जिवंत आहे. तेथून पुढे आम्ही आलो वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्यापाशी आणि मग चालू झाला पन्हाळापासून पावनखिंड आणि पावनखिंडपासून विशाळगडचा रेंज ट्रेक.
ओके, माझ्या पुढे कोणी नका जाऊ आणि कुठे असे भावांनो, इथे खूप ट्रेकर्स येतात आणि इकडं सगळ्यांनी आलं पण पाहिजे, कारण की आपल्या शूरवीरांची भूमी आहे आणि आपल्या वीरांनी इथे काय काय शौर्य आणि पराक्रम गाजवलेत त्याची माहिती आपण इकडे घेतली पाहिजे. तर दादा आता सांग, आता आपला म्हणजे काय काय असणार आहे?
आता आपण चाललोय पन्हाळा ते विशाळगड ट्रेक.
ओके.
तर हा ट्रेक आप ट्रॅव्हेंचर इंडियाने ऑर्गनाईज केला आहे. मोस्टली असा ट्रेक ऑर्गनाईज कोण करत नाही, करतात तर पन्हाळा ते पावनखिंड.
हम्म.
पण इतिहास जो सांगतो, इतिहासाची साक्ष द्यायला आपण पन्हाळा ते विशाळगड ट्रेक आयोजित केला आहे. तो सिक्स्टी फोर किलोमीटरचा असणार आहे. आणि आपण इतिहास जगण्यासाठी आपल्या मावळ्यांनी जे बलिदान दिलं ते अजरामर करण्यासाठी, लक्षात ठेवून घेण्यासाठी, मोटिवेशन घेण्यासाठी आपण हे करत आहोत.
हम्म. नक्कीच नक्कीच. चला आता आपण आपला पूर्ण प्रॉपर एक सिक्स्टी फोर सिक्स्टी फाय किलोमीटर्सचा हा पूर्ण ट्रेक आहे. आता याच्यामुळे द- घनदाट जंगल भेटणार आहे, चिखलामधून जाणार, जसे मावळे आणि महाराज गेले होते त्याच रस्त्याने आता आपण जाणार आहेत. बघू पुढे आता आपल्याला काय काय बघायला भेटतं. हे असं तुम्हाला दिसेल, हे लाकडाचं आहे आणि इथे तुम्हाला एक चिन्ह दिसतील. तर असे हे चिन्ह आहे, या चिन्हाच्या इथून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. हे सगळे चिन्ह दाखवतो, मग तुम्हाला इझी पडेल समजायला.
आता इथे असे रस्ते आहेत, तर उतरायचं असेल तर असे हे बघा आडवे पाय टाकायला लागतील तरच आपण उतरू शकतो. आपल्याला उतरायचं आहे भाई, लय घनदाट जंगल आहे, जंगलामधून निघायचं आहे आपता. आणि खाली बघितलं ना तुम्ही तर पूर्णपैकी सगळीकडे चिखलच चिखल आहे. जर चिखल पाणी चिखल पाणी तर पूर्ण प्रवास आहे.
थोडं पुढे गेल्यावरती आपल्याला एक घनदाट जंगल आणि चिखलाने भरलेला रस्ता सापडतो. चिखल एवढं की कधीही तुमचा पाय सरकू शकतो बरं.
हे बघा आमची ताई जाते आरामात. ताई <laughs> आरामात आरामात जाव मारावडी. जय भवानी. असा चिखल आहे, चिखलामुळे जावं लागणार तुम्हाला. हे सगळी मोहीम का करतो ह्याच्या पाठी खूप मोठं एक रिझन आहे की आपल्या मावळ्यांनी मावळ्यांनी कांते ज्यांचं शौर्य काय होतं, त्यांनी काय काय पराक्रम केलेत ते आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आजच्या पिढीला त्यांना याचं काहीच नॉलेज नाही आहे, म्हणून हे ट्रेक्स मोहीम ऑर्गनाईज केले जातात. ते सगळ्यांनी थोडा कुठलाही सॅटर्डे संडे पकडा आणि या मोहिमा करा. जय शिवराय.
जय शिवराय.
आता ही सगळी लोक रेंज ट्रेक करतायत आणि हे डोंगरापर्यंत ती लाईन आहे. सगळी लोक चढतायत हळूहळू. आता लाईन हे केलंय. आपली पाळी कधी येईल? आता लगेच. <laughs> कधी आता?
आली रे आली आता तुझी बारी.
आली रे आली. इकडे एक चिन्ह आहेत. एक जर हा ध्वज जो आहे तो जर राईटचा राईटला असेल तर आपल्या इकडून या राईटनी जायचंय. आणि हा दुसरा निशाण आहे, शिवकाशीत पालखी हुतात्म्या निघाली इकडून. त्यांची पालखी इथून कुठून तरी निघाली होती. आता बघू. आणि इकडून चिखलातून आपल्याला जायचंच आहे. टाका बिंदास पाय. इकडे सगळ्यांना एकमेकांना सपोर्ट देऊनच जावं लागेल, आता घसरून पडण्याची शक्यता आहे. उड्या मारायची का दादा? उड्या मारायची?
अरे मग काय,
<laughs> मला काय नाही होणार, आम्ही मावळे. इकडून आम्ही आधी चारशे वर्षांनी इकडून गेलेलो, आता पण चाललोय, काय नाही होणार आम्हाला.
अरे नाही काय होणार, चला.
हम्म, चिखल आहे बघा, हे चिखलातून चला बोलू जायचं. चला, काय नाही, धडपडू नका. हा शूज परत आले आणि असा परत आपल्याला एक डोंगर टाईप चढायचंय.
ट्रेकच्या वेळेस तुम्हाला चिखल, झरे आणि रान याचा खूप चांगला एक्सपिरियन्स भेटेल. चढण चढल्यावरती अशी दशा झाली होती की तोंडातून एक वाक्यही निघत नव्हतं, एवढा दम लागला होता.
जाऊ मी पुढे.
काही न बोलण्याच्या अवस्थेमध्ये ब्लॉगर सर
माझ्या मनातही बोलते, खरं बोलते.
अत्यंत बिहाइंड the scenes कापून घेतलेले आहेत. त्याच्यात खूप बेकार अवस्थेत ह्यांनी ट्रेकिंग केलेली आहे. फक्त चांगले चांगले सीन्स दाखवतील तुम्हाला.
Thank you. आता इथे एक आपण गावामध्ये पोचलोय, तर तिकडे आता दहीहंडी साजरी होते. त्या दहीहंडीवाल्यांना भेटूया. हा छोटा कृष्णा, नाव काय तुझं? कृष्णराज. पाहिजे घेतो. इकडे खेळ चालू आहे इथे. अर्धा रस्ता कव्हर नाही झालाय, आम्हाला वास यायला लागलाय. इकडे जेवण असतं गोकुळ अष्टमीला आणि आलू वांग्याची भाजी असते मस्त बाई.
आलू वांग्याची भाजी,
समोसे पण बघा
शी
आणि तळलेला भात असतो मस्त, तो खायचो.
तळलेला भात नसतो रे, मसाले भात असतो,
हा फोडणीचा भात असतो, फोडणीचा भात.
मसाले भात.
हा बाबा मसाले भात असतो. लीडर बोलतील तेच खरं भाई, कारण की आता ते आम्हाला पुढे नेणार आहेत.
आणि सोबत जिलबी, जिलबी किंवा बुंदी पण असू शकते. पण ठीक आहे, आता वेळेच्या अभावी आम्हाला खायला नाही भेटणार ते.
पण आमच्या नशिबात नाही ते.
नाही, त्याच्या नशिबात आम्ही नाही.
हा त्याच्या नशिबात आम्ही नाहीये. आम्हाला अजून भरपूर अंतर साकार करायचंय.
चल.
चला ते बाबू आधी ऊन होतं तेव्हा वाटत होतं की पाऊस यावा, आणि आता पाऊस आला वाटत थोडंसं ऊन पडावं. सह्याद्री प्रत्येक मावळ्याची निष्ठा, महाराजांप्रती आदर याची परी परीक्षा घेत असते. आणि या सह्याद्रीच्या जी परीक्षा आहे त्याच्यावर तुमची निष्ठा, महाराजांप्रती जेवढी तुमची निष्ठा आहे तीच उपयोगी होऊ शकते, बाकी काहीच नाही. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे हे नाव घेत घेत आम्ही आता या पठाराकडे पोहोचलो.
आता अजून भरपूर अंतर आपल्याला पूर्ण करायचं आहे, हळूहळू ते करूया. चला आता भावांनो, आपण हे मसाई पठारापर्यंत पोचलो आहे. लांब लांबपर्यंत तुम्हाला पठारच दिसतील, पूर्ण प्लेन जागा आहे. लांब लांबपर्यंत तुम्हाला लोक दिसतील मोहिमेला आलेला. महाराजांप्रती त्यांचं प्रेम आहे की एवढं डोंगर विंग वगैरे चढून, पाण्यामधून चिखलामधून चढून ते या पठारापर्यंत आले. मसाई पठारापासून आपल्याला पूर्ण पन्हाळ्याचं मस्त एक दृश्य दिसतं, पूर्ण हिरवगार, फक्त लांब लांबपर्यंत डोंगर. आणि हे हे इम्पॉर्टंट आहे आधी सगळ्यात. नो चढायचं असेल हां, कचरा बॅगेत ठेवा आणि काही ना काहीतरी तुम्हाला एनर्जी भेटेल असं खायला आणा, नाहीतर तुम्ही पडाल.
आपल्या बॅगेतच ठेवा.
आणि असं कार्य पण करा, <laughs> जे मोहिमेला एकत्र आले तर कार्य पण करा, एकमेकांना वाटून खा, एकटे एकटे खाऊ नका. <laughs> चला आता आम्ही काहीतरी खातो, असं वाटून खावटून खावा, देवा तुम्हाला पुण्य देईल.
ठीक आहे, याला मसाई पठार असं म्हणतात. पठार म्हणजे प्लॅटो आणि याला मसाई असं म्हणतात की इथं मसाई देवीचं मंदिर आहे, त्यामुळे या जागेला नाव मसाई पठार असं पडलेलं आहे.
ओके
आणि याच रस्त्याने छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे विशालगडाकडे रवाना झाले होते.
ओके हां, म्हणजे आणि हे पठार बऱ्यापैकी किती नऊशे नऊशे किलोमीटर
नऊशे एकर.
नऊशे एकर मध्ये पसरलेला आहे या मसाई पठार आहे. आणि इकडूनच छत्रपती शिवाजी महाराज आणि बांदल सेना आपली तीनशे मावळे महाराजांसोबत या रस्त्याने गेले होते.
आणि जी सेनाच्या पुढे आपले वीर बाजीप्रभू देशपांडे होते. चला पुढे तुम्हाला दाखवूया.
दमलेलो आहे, तोंडामधून शब्द निघत नाहीये, लय दमलेलो आहे, एनर्जी भेटते, स्फूर्ती येते अंगामध्ये.
महाराजांचं नाव घेतलं का एनर्जी मिळते, त्या एनर्जीमुळे आम्ही एनर्जेटिक आहोत.
बस शिवाजी महाराज फक्त एक नाव नाही, ऊर्जा आहे ती.
जय भवानी.
जय भवानी.
महाराज पन्हाळगडातून सुटताना आणि पुढे विशाळगड गाठताना याच डोंगररांगातून मार्गक्रमण करत गेले.
हे हे सायन्स आहे तिथे, सायन्स आहेत भगव्या झेंड्याची राईटला आहे, तर आपल्याला इकडून राईटनी जायचं आहे. ते होऊ नये, पण समजा तुम्ही कुठे मोहिमेच्या वेळेस पाठी एकटे पडलात आणि हरवलात तर हे सगळे चिन्ह आहेत, त्याच्या हिशोबाने तुम्हाला एक प्रॉपर रस्ता कळेल. आणि इकडं हरवण्याची शक्यता भरपूर आहे, कारण की लांब लांबपर्यंत हा नऊशे एकरमध्ये महा मसाईचा पठार आहे. म्हणून सगळ्यांनी काळजीपूर्वक मोहीम करा. पाय धुवा इथे पूर्ण इथे
नाही नका पाण्यात नका घालू, काय होतं पाणी हेवी होतात पाणी हेवी झाल्यामुळे आपलं शूज जड पडतं, त्यामुळे आपल्या क्रॅम्प्स वगैरे येऊ शकतात. जितकं लाईट ठेवता येईल आपलं फूट तितकं लाईट ठेवता येईल.
बोलताय त्याचं पालन करा, कारण की बरोबर आहे त्यांचं पण. जेव्हा तुम्ही चालता पाण्यामध्ये शूज टाकता, शूज एकदम हेवी होतात, त्याच्याने तुमची एनर्जी ते पूर्ण शूज उचलण्यामध्ये जाते. जेवढं तुम्हाला कॅरी एकदम लाईट कॅरी करता येईल तेवढं तुम्ही लाईट कॅरी करा, जास्त वजन आणू नका सोबत, कारण की तुम्हाला रेंज ट्रेक करण्यासाठी खूप डिफिकल्टी होईल. चला मग आता मसाई देवीचं मंदिर आहे, मसाई देवीचं मंदिरात जाऊया. त्याच्या बाजूलाच तुम्ही बघाल ना पूर्ण नदीसारखं वातावरण आहे. भावांनो, जे ते टोक आहे ना तिथपर्यंत आपल्याला पोचायचं आहे, त्या टोकापर्यंत. भावांनो, तर एक मसाई देवीचं मंदिर आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे मसाई देवीचं मंदिर आहे तर आधी आपण काय बघितलं? तर प्रॅक्टिकली आधी हे मंदिर आहे, पण ह्याच्या आजूबाजूला तुम्ही बघाल ना, आजूबाजूला काहीच नाही, फक्त पठारच पठार आहे. तर रात्री कोणी समजा इथून जात आहे, तर आधीची लोक लय स्पिरिच्युअल होती, तर तिकडं कोणाला घाबरू नये. रात्रीच्या रात्रीच्या टायमाला जसं आपण देवाचं नाव घेतो, रात्रामध्ये आपण घाबरलो तर देवाचं कुठलं मंदिर आपल्या सोबत असलं किंवा आपलं सोबत असलं तर एक भीती लांब होऊन जाते. त्यासाठी असे मंदिरं बांधलीत पठारावरती. हे एक म्हणजे एकच एक कारण आहे. अशा प्रकारे इकडे एक अजून एक मसाई देवीचं मंदिर आहे, पण खाली एक अजून एक मसाई देवीचं मंदिर बघितलं. तर स्पिरिच्युअल स्पिरिच्युअलिटीसाठी आपण हे सगळे मंदिरं बांधली गेलेली आहेत. रात रात्रीच्या वेळेस कोणाला म्हणजे कोणाला भीती नको वाटायला वगैरे यासाठी हे सगळे मंदिरं बनवली गेलेली आहेत. चला बघूया आता पुढे आपली मोहीम काय काय होते. पण जेवण भेटणार होतं नाही, जेवणाला काय झालं, भूक लागली. तर पुढे आता आपलं जेवण आहे, बघू चला.
असं मानलं जातं, जेव्हा सिद्दी मसूद महाराजांचा पाठलाग करत येताना या मसाई पठारापर्यंत पोचला तेव्हा दहा हजार मुघल सैन्यांनी हे पूर्ण मसाईचं पठार भरगच्च भरून गेलं होतं.
तर भावांनो, आता आम्ही खोतवाडीमध्ये जेवलो आहे आणि आता पाटेवाडीमध्ये आलो आहे आणि पाटेवाडीवरून परत असा रस्ता जातोय. या पाटेवाडीवरून आपण या रस्त्याने जाणार आहे. आपली पब्लिक पण रेडी आहे, उतरत आहे सगळे. ही मोहीम आता पन्हाळगड टू पावनखिंड असते, पण आम्ही पन्हाळगड टू पावनखिंड आणि पावनखिंडपासून आम्ही विशाळगड पण करणार आहोत, म्हणून हे पाटेवाडीचा रस्ता घेऊन आम्ही जाणार आहोत. आता हे पाटेवाडीवरून आपण पाटेवाडीवरून आपण आता कुठे थांबणार आहेत? पाटेवाडीवरून आपण नंतर कुठे थांबणार आहेत?
पांढरेवाडीत काय?
पांढरपाणी. तर पाटेवाडीनंतर आम पाटेवाडीवरून आम्ही डायरेक्ट आता पांढरपाणीला थांबणार आहेत. तिकडे एक दहा बारा किलोमीटरचा ट्रेक आहे, रेंज ट्रेक. तर चालूयात.
रस्त्यामध्ये तुम्हाला असे शिवकालीन स्वच्छ विहीरही दिसतील.
तर मित्रांनो, ही पोरं चहा घेऊन येतात, सात किलोमीटर खालून वरती चढून येतात ती. आणि त्यांच्याकडून तुम्हाला जरी तहान नाही लागली आहे ना, तरी पण हा चहा प्या, कारण की त्यांच्या पाठी ह्याच्या पाठी त्यांची मेहनत आहे. सात किलोमीटर ते खाली जातात आणि परत चहा बनवून वरती सात किलोमीटर वरती येतात. तर चहा प्या आणि परत चालायचं. आता भावांनो, वाजलेत संध्याकाळचे सहा आणि सकाळी नऊ वाजता ट्रेक चालू केलेला. घन घनदाट जंगल आहेत, मध्ये चिखल येतो, मध्येच पाणी तर झरे आहेत, छोटे छोटे धबधबे आहेत. असं हळूहळू ट्रेक चालू आहे. हे आपले बाकीचे पण ट्रेकर्स हळूहळू चालतायत. आता वाजले सात आणि आमचा ट्रेक चालू झाला. चला आरामात. झाड चल रे गाड्या. आता सगळे थांबलेले आहेत, सगळे थांबलेले आहेत. रात्रीचे वाजलेत बऱ्यापैकी आठ. किती वाजे? सात आठ. टाइम पण नाही समजत किती वाजले.
साडेसात.
साडेसात वाजलेत आणि खूप घाण जंगल आहे सगळीकडे, फक्त नुसती माती आणि चिखल आहे. आणि सगळे आम्ही मावळे लोक चाललोय. चला चला
चला.
असा आवाज यायचा, चला
धरा.
लवकर. हे बघ, हीच एक सगळ्यात जगातली सगळ्यात चांगली पोरगी आहे, सगळ्यांना पाणी देते.
रात्री सुमारे साडेनऊ वाजता आम्ही पांढरपाणी गावापर्यंत पोचलो. पन्हाळापासून पांढरपाणी हे सुमारे तीस ते पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. पण पांढरपाणीपर्यंत पोचण्याच्या आधी माझ्यासोबत झाला एक मोठा घात.
भावांनो, एक बेकार सीन झाला आता.